डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने एच एक बी व्हिसासंबंधी नवीन नियमांची घोषणा केली आहे, ज्यामुळे या व्हिसासाठी अर्ज करणाऱ्या आणि अमेरिकेतील कंपन्यांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. व्हिसा शुल्कात मोठी वाढ. ट्रम्प प्रशासनाने एच एक बी व्हिसासाठी वार्षिक एक लाख डॉलर, सुमारे त्र्याऐंशी लाख रुपये शुल्क लागू केले आहे. हे शुल्क व्हिसासाठी अर्ज करणाऱ्या नवीन व्यक्तींना आणि व्हिसा नूतनीकरण करणाऱ्या दोघांनाही लागू होईल. या निर्णयामुळे विशेषतः लहान कंपन्यांवर मोठा आर्थिक भार पडू शकतो, ज्या परदेशी कर्मचाऱ्यांवर अवलंबून असतात. गोल्ड कार्ड व्हिसाची घोषणा. यासोबतच ट्रम्प यांनी एक नवीन गोल्ड कार्ड व्हिसा योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार परदेशी व्यक्ती एक डॉलर दशलक्ष, सुमारे आठ पूर्णांक तीन दशांश कोटी रुपये भरून अमेरिकेत राहण्याचा परवाना मिळवू शकतात. तसेच कंपन्यांसाठी हे शुल्क दोन डॉलर दशलक्ष, सुमारे सोळा पूर्णांक सहा दशांश कोटी रुपये असेल, ज्यामुळे त्यांना कर्मचाऱ्यांना व्हिसा स्पॉन्सर करता येईल. या नवीन नियमांमागे अमेरिकन कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्यांचे संरक्षण करणे हा मुख्य उद्देश असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. एच एक बी व्हिसाचा उपयोग कमी वेतनावर परदेशी कर्मचारी आणण्यासाठी केला जातो, असे ट्रम्प प्रशासनाचे मत आहे. हे नवीन नियम लागू केल्याने फक्त उच्च कौशल्य असलेल्या आणि जास्त वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांसाठीच व्हिसा वापरला जाईल, अशी अपेक्षा आहे. या निर्णयामुळे खास करून भारतीय व्यावसायिकांवर आणि अमेरिकेतील तंत्रज्ञान क्षेत्रातील कंपन्यांवर मोठा परिणाम होऊ शकतो, कारण भारतीय नागरिक एच एक बी व्हिसाचा सर्वाधिक वापर करतात.